होता, सोळा जिल्हे, त्या सर्वांचं एक एकत्रित हे संकलन करून त्याच्याबद्दलचं त्यावेळची परिस्थिती, त्यावेळचा संग्राम, त्याचा त्यातला सहभाग, नंतर ते ज्या ज्या राज्यात विलीन झाले त्याच्यानंतर त्यांच्या वाट्याला काय आलं, बहुतेकांना बहुतेक खूप वेळा आली असेल, आपल्याला तर आली, आपण पाहिली ती, आणि त्यांची आजची परिस्थिती, या सगळ्यांचा एक संकलित साहित्य एक किंवा दोन खंडात करायचं त्यांचं हे आहे. तर मी ऐकल्यानंतर मी नंतर डॉक्टर कुसारे सरांचं माझं बोलणं झालं, मी त्यांना सांगितलं, ते म्हणले हो ते करतायत, त्यांचे वडील आहेत त्यात खूप हे अग्रस्थानी होते, आणि मी त्यांना म्हणालो की आमच्याकडून जे काय तुम्हाला सहकार्य लागेल ते आपण जरूर आम्ही देऊ. त्याने त्यानंतर ते इथं आले, त्यांनी आपलं स्मारक स्मारकही पाहिलं. तर त्यांच्या या कार्यात आपण त्यांना सर्व मदत करणार आहोतच, आणि अशा प्रकारच्या साहित्याची खरोखर गरज आहे. मी मागे एक दोन प्रसंगात म्हणलो तसं आता पुन्हा ते अधोरेखित करावं असं मला वाटतं की या स्वातंत्र्य संग्रामाच्या दोन फार प्रमुख वैशिष्ट्य मी मानतो. एक तर इथं स्मारकामध्ये लिहिलेलं आहे, स्वामीजींनी ते म्हणलेलं आहे की हा लढा कुठल्याही जाती धर्म पंथाविरुद्ध नव्हता, सामान्य जनतेचा जुलमी राजवटीविरुद्ध असलेला लढा होता. हे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. म्हणजे मी मागे म्हणलो होतो की जसा लढा सामान्य जनतेनं क्युबामध्ये लढून जे लढले, उसाच्या फडामध्ये राहून दोन दिवस उपाशी राहून हातात बंदूक घेऊन जे लढले, त्यांनी नंतर सत्तेवर राहून तो देश पुढे आणला. तर सामान्य जनतेचा लढा जुलमी राजवटीत कसा विरुद्ध कसा असतो ते त्याच्यातल्या सगळ्या त्या स्मारकामध्ये जे सामान्य लोकांची जी प्रतिमा आहेत आणि त्यांचं सगळं वर्णन आहे ते पाहिल्यावर कळतं की हे किती साधे लोक होते. पण त्यांच्या हे लक्षात आलं होतं की आपल्या शेजारचं हे स्वतंत्र झाले, त्यांच्या ह्याच्यात पहाट आलेली, आपल्या ह्याच्यात आलेली नाही, ती आपल्याला मिळवायला पाहिजे, आणि ते तेवढ्या एवढ्या ह्यांनी ते मिळवले एवढ्या कष्टाने. अर्थात त्यांना एक चांगलं नेतृत्व लाभलं स्वामीजींचं, त्यांच्या ह्याला हाकेला साथ दिली पंडित नेहरूंनी, सरदार पटेलांनी, आणि हे सगळं घडवून आणलं. अन्यथा काय असतो आपण याचा विचारही करणं शक्य नाही. दुसरं याच्यातलं महत्त्व असं आहे की त्यावेळच्या नियोजनामध्ये आहे, ते माझ्या वाचण्यात आलेलं आहे की पोलीस ॲक्शन झाल्यानंतर किंवा मिलिटरीनी ते स्वातंत्र्य आपल्याला दिल्यानंतर मिलिटरी इथं राहावं असं अपेक्षित नव्हतं.
त्याचं मला त्यावेळेस काही विशेष हे वाटलं नाही. पण मी ऑस्ट्रियामध्ये ऑस्ट्रियाला व्हिएन्नामध्ये गेलो असताना एक म्युझियम पाहायला गेलो, त्याचं नाव होतं टेरर म्युझियम. साधारणपणे मला असं वाटलं की हे नाझींच्या त्या टेररचं हे असणार आहे ते, पण तिथे गेल्यानंतर ते वेगळं होतं. नाझींचा पाडाव केल्यानंतर रशियन सैन्याने केलेले ॲट्रॉसिटीज, त्यांनी केलेले एक्सेसेसचं ते म्युझियम आहे. पहा लोक काय जतन करून ठेवतात. आपल्याकडे एवढा लढा झाला लोकांना माहीत नाही. आम्ही इंजिनिअरिंगला असताना आम्हाला केव्हा तरी कळालं की अरे आपला स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट नाही आहे, आपण तेरा महिन्यानंतर स्वतंत्र झालो. पण आता तरी त्याची सगळ्यांना जाग आली आहे, एक अवेकनिंग आलेली आहे आणि हे पुढच्या पिढीमध्ये देणं कसं गरजेचं आहे हे आपल्याला माहीत झालेलं आहे. पण ते जे म्युझियम पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जर त्यावेळेला इथं मिलिटरी आली तर त्याचंसुद्धा असंच काही हे झालं असतं. पण ते नको, हे जनसामान्याचं आहे. जनसामान्याला स्वातंत्र्य बहाल केल्यानंतर त्यांनी आपापल्या ठिकाणी जायचं आणि त्यांचं जीवन सुरळीत चालणं हे महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जर त्या टेरर म्युझियम पाहिलं तर तुम्हाला नाझींच्या तोड त्यांच्यावर एक्सेसेस त्यांनी केलेले आहेत. कारण शेवटी मिलिटरीच्या ताब्यात जेव्हा सिव्हिल लोक असतात तेव्हा त्यांना काही हेच नसतं, स्वातंत्र्य काही नसतं, ते ते दुसरं एक पारतंत्र्यच असतं. तर हे ह्या स्वातंत्र्य लढ्याचे दोन प्रमुख वैशिष्ट्य आहेत. पण जसं मागच्या वीस वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल की बँका एक दुसऱ्याच्यामध्ये मर्ज होतात. एस बी एचमध्ये S B H S B आयमध्ये मर्ज झाली, United western bank I D I मध्ये मर्ज झाली. ह्या सगळ्या बँकामधून आपल्या ओळखीचे लोक असतात, त्यांना विचारलं ते सांगतात की काय आम्हाला तिथे अशी वागणूक आहे की काय ते काय तर ते मेन ते आहेत ना, आम्ही त्यांना मर्ज झालेलो, तसं काय आपलं झालं काय असं वाटतं. हे जे मर्जर आहे ह्याच्यामध्ये त्या मर्जर त्याला येणाऱ्याला आपण कशी वागणूक द्यायला पाहिजे आणि ते कसं हे केलं पाहिजे. पण म्हणजे ते मी जे उदाहरण आपल्याला दिलं हे काही ठराविक लोकांच्या त्यांच्या नोकरीपुरतं मर्यादित असतं. हे काही कोटी जनतेच्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्याशी संबंधित गोष्ट आहे, ही कशी घेतली गेली पाहिजे. त्यावेळेस स्वामी स्वामीजीसारखे लोक नसते, पंडित नेहरू लोक सारखे लोक नसते तर काय इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज मराठवाड्यात असते का नाही सांगता येत नाही, ते नंतर आलेच असते, पण त्या काळात नसते. ह्या सगळ्या गोष्टींना पुढे जो एक थंडपणा आलाय, शीतपणा आलाय, हे सगळं ठंडे बस्ते में जैसे गई है सब चीजें, आपण आपला हक्क मागण्यात कमी पडलो, आपण त्यांच्यावर जाण्यात कमी पडलो, आपलं नेतृत्व कमी पडलं, आपल्याला हे पाहिजे. म्हणजे देशमुख सरांनी सांगितल्याप्रमाणे मला जसं कळाल्याप्रमाणे आपल्याला पहिला सुट्टी मनोहर जोशींच्या काळात मिळालेली आहे.
काय हे सगळं आपल्याला करणं भाग आहे. आपण काही गोष्टी करू शकलो नसतो, पण आता जसं स्मारक झालंय, जसं आमच्याकडे स्मारक झाले, लोकांना सतरा सप्टेंबरचा ठिकठिकाणी सेलिब्रेशन करावं वाटतंय, त्याचा उत्सव होतो, त्यात काही गोष्टी चर्चेला येतात, त्याच्यामुळं नवीन पिढ्यांना कळण्याची हे झाली की अरे आपलं काही राहिलंय मागं, ते आपल्याला मिळवलं पाहिजे. ते ह्याच्यातून सगळं घडावं. आता कालच्या रविवारी औरंगाबादला जेव्हा स्वामीजींच्या डायरीचं पुनर्प्रकाशन झालं, त्या कार्यक्रमात निशिकांत भालेराव म्हणाले की जे इथं दुसरीकडे कुठं होऊ शकलं नाही ते अंबेजोगाईत झालेलं आहे, एक स्मारक झालेलं आहे, जाऊन बघा, ते तुम्हाला सांगेल की हे लढा कसा झाला होता. हे सगळं डॉक्टर साहेबांच्या अतिशय जिज्ञासेतून नाही, हे व्हायलाच पाहिजे आणि जिद्दीतून झालेलं आहे. आपण ते सगळ्यांनी त्यांना साथ देऊन पूर्ण केलं, पण हे पुढे नेलं पाहिजे. हे जसं देशमुख साहेब म्हणतात तशी त्याच्याबद्दलची सर्व साहित्य निर्मिती व्हायला पाहिजे आणि ती पुढच्या अभ्यासू मुलांच्या हातात गेली पाहिजे. त्यांना हे कळायला पाहिजे की किती लोकांनी आपल्या आयुष्यामध्ये बदल घडावा आणि चांगलं भविष्य निर्माण व्हावं म्हणून किती लोकांनी काय काय केलेलं आहे. त्याच्यातून त्यांना काही दृष्टी येईल, त्यातून ह्या भूप्रदेशाचं अजून सौभाग्य उजळेल आणि जो बॅकलॉग राहिलेला आहे किंवा अनुशेष अनुशेष आपण म्हणतो त्याच्यामध्ये आपण ते सगळं मिळवू. शिक्षक इथून शिकलेल्या माणसाला पुण्याला जाऊन, मुंबईला जाऊन, अमेरिकेत जाऊन राहणं, वास्तव्य करणं सहज शक्य आहे, पण आपल्याच प्रदेशात राहून आपल्या प्रदेशाला सुद्धा काही चांगलं मिळवून देणं हेही आपलं कर्तव्य आहे असं मुलांना वाटणं हे त्यातून घडेल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. जॉर्ज सँटयाना म्हणायचे की those who.